राम राम मंडळी, आमच्या लय भारी रेसिपीमध्ये तुमचं लय भारी स्वागत आहे.
बायको, आज काय स्पेशल आहे बरं?
अवधनी, आज मी बनवते मऊ लुसलुशीत अशी आंबा पोळी आणि ती बी कनी कोणती बी डाळ किंवा उकड पुरण न करता.
अगं काही काय बोलतेस, पुरण न करता पोळी कशी बनेल बरं?
अवधनी, ही पोळी सुजीपासून बनती, म्हणजे रव्यापासून बनती आणि ह्याला म्हणतात ती आंबा पोळी. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं मऊ लुसलुशीत अशी आंबा पोळी कशी करायची ते मी आज दाखवणार आहे.
अगं आंबा पोळी म्हणजे सुपर से भी डुपर, पण काय स्वाद असतो तिचा. पण ती कशापासून बनते हे मला नाही माहित बरं, पण इतकी स्वादिष्ट असते म्हणून सांगू. चल बरं बनव पटकन.
मंडळी, आंब्याचा सीझन संपायच्या अगोदर ही पोळी एकदा तरी बनवलीच पाहिजे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. बरं, आता ही आंबा पोळी बनवण्यासाठी कनी मी इथं दोन वाटी बारीक रवा घेतलाय. आता काय करायचं, गॅसवरती एक कढई ठेवायची आणि चार ते पाच चमचे तूप घालायचं आणि हा रवा त्याच्यामध्ये भाजून घ्यायचा. तूप आपण जास्त घातलं ना तर जास्त पोळी खमंग लागते, त्यामुळं असं तूप भरपूर घालून रवा छान भाजून घ्यायचा खरपूस असा. गॅ-, रवा भाजताना मध्यम गॅस ठेवायचं किंवा मंद गॅस ठेवायचं. रवा कसा आतपर्यंत खरपूस असा भाजला पाहिजे आणि त्याला असं कंटिन्युअसली हलवत राहायचं, म्हणजे रवा असा छान भाजला जातो. तर बारीक गॅसवरती आपण रवा भाजायला चालूच ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण कणिक पण मळायला घेऊया. तर आता दोन वाट्या रव्याचं सारण आपण बनवतोय, तर तेवढ्यासाठी आपल्याला कणिक मळायचे आहे. चार वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा, असं पाच वाट्याचं कणिक मळायचे आहे. पण आता ह्या दोन वाटी रव्याच्या भरपूर अशा पोळ्या बनतात. मी ह्याच्यातल्या अर्ध सारण जे आहे ते तसंच ठेवणार फ्रीजमध्ये आणि एक दोन दिवसानंतर परत करता येतं, म्हणून अर्ध्या सारणासाठी पुरेल इतकी कणिक मी आता मळणार आहे. त्यासाठी मी इथं घेतलं दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी मैदा. थोडासा मैदा घातला ना की कणिक आपली छान चिकट बनते आणि पोळ्या छान येतात. आता याच्यामध्ये घातलं चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद घातली. व्यवस्थित असं मिक्स करून थोडं थोडं पाणी घालत ही कणिक मळून घ्यायची. कणिक मळताना अगदी थोडं थोडं पाणी घालत मळायची, कारण कणिक आपल्याला थोडी घट्ट पाहिजे, जास्त पातळ नको, कारण ते आपण भिजायला ठेवणार आहे. त्यामुळं असं थोडं थोडं पाणी घालत कणिक अशी छान मळून घ्यायची. आणि आता याला थोडंसं तेल लावून अजून थोडी मळून मळून घ्यायची आहे. तर आपण कणिक जेव्हा छान मळतो ना तेव्हा आपली पुरणपोळी चांगली येते. कोणतीही पोळी करण्यासाठी कणिक ही चांगली झाली पाहिजे. तर आता हिला थोडंसं तेल लावून मसल मसल करून थोडंसं मळून घ्यायचं. आणि आता ही कणिक तयार झालेली आहे. आपण ही एका फुलपात्रामध्ये ठेवूया आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, कणिक बुडेल इतकं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून हिला अर्ध्या तासासाठी अशीच ठेवून द्यायची. आता रवा सुद्धा आपला छान भाजलाय बघा, सोनेरी रंग आलाय. आता हा रवा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आणि थंड करायला ठेवून देऊया. कोणतीही रेसिपी बनवताना रवा असा सोनेरी रंगावरती भाजला ना की ती रेसिपी छान बनते. रवा चांगला शिजतो आणि खाण्यासाठी पचतो सुद्धा. आता गॅसवरती एक पातेलं ठेवलं आणि त्याच्यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं. तर आपण दोन वाट्या रवा घेतलाय, त्यासाठी आपल्याला हे मिश्रण सहा वाट्या झालं पाहिजे. तर मी त्यासाठी घेतलं चार वाट्या पाणी आणि दोन वाट्या दूध. आता काय केलं की एक आंबा कापून घेतला, त्याच्या अशा फोडी करून घेतल्या, आपल्याला त्याचा गर काढून घ्यायचा. तर दोन वाटी रव्यासाठी एका मोठ्या आंब्याचा गर काढून घेतला मी, तो आता मिक्सरला फेटून घेतला आणि तो या पाण्यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं. आता फक्त आंब्याचा गोडवा पुरेसा नाही आहे, त्यामुळे आपण एक वाटी साखर घालायची, म्हणजे रवा घेतलाय ना त्याच्या अर्धी साखर घालायची. हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये वेलची पावडर वगैरे घालू शकता, पण मला आंब्याचाच स्वाद पाहिजे म्हणून मी दुसरं काही घातलेलं नाही. ह्या पाण्याला छान अशी उकळी आली की आता ह्याच्यामध्ये रवा घालायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. शक्यतो याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. आ हा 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 काय मस्त आंब्याचा सुगंध येतोय म्हणून सांगू. तर आता हा रवा घालून व्यवस्थित हलवायचा. समजा जरी झाल्या गुठळ्या तर त्यानंतर फोडून घ्यायच्या आणि असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. मी जे पाण्याचं प्रमाण सांगितलंय ते अगदी परफेक्ट सांगितलंय, बरोबर एवढ्या पाण्यामध्ये हा रवा शिजला जातो. आता याच्या गुठळ्या सुद्धा फुटलेत बघा. तर असा रवा व्यवस्थित असा हलवून घ्यायचा. थोडासा असा घट्ट झाला की आता ह्याला गरम गरम आहे तोवरच आपण झाकण ठेवून असंच ठेवून द्यायचं, म्हणजे ह्या वाफेवरती तो रवा शिजला जातो. तर आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि ह्याला थंड व्हायला ठेवून देते. रवा थंड होईपर्यंत आपण कणिक परत एकदा मळून घेणार आहे. तर पुरणपोळी बनवण्यासाठी कणिक ही अशी दोन वेळा मळणं गरजेचं आहे. आता ही अर्धा तास पाण्यामध्ये ठेवल्यानंतर कणिक छान भिजले. तर आता हिला परत अशी मळून घ्यायची. पाणी न लावताच कणिक ही मळायची आहे आणि फक्त मळून मळूनच हिला लूज करायची आहे. अशा पद्धतीने आपण जेव्हा मसल मसल करून मळतो ना तेव्हा ही कणिक अजून लूज बनते आणि अगदी सॉफ्ट अशा पोळ्या येतात. पोळी आपली मऊसूत बनणं, लुसलुशीत बनणं हे सगळं कणकीवर अगदी अवलंबून आहे. त्यासाठी कणिक छान मळून घेतली पाहिजे. तर पूर्वीच्या काळात कणिक ही चेचून घेतली जायची, पण आता चेचून कुणी घेत नाही. पण अशी आपटून आपटून जर का तिला मळली तर ती अगदी छान अशी लूज बनते आणि पोळ्या अशा मऊ लुसलुशीत येतात. आणि शिवाय पोळी फुगण्यासाठी कणिक चांगली होणं जास्त गरजेचं आहे. जेव्हा कणिक अशी व्यवस्थित लूज बनते तेव्हा ती कणिक सगळीकडे पसरली जाते. पोळी आपण लाटतो तेव्हा सगळीकडे व्यवस्थित समप्रमाणात ती पसरली जाते आणि म्हणून आपली पोळी फुगते. तर अशा पद्धतीने आपण कणिक छान अशी मळून घेतली, ह्याची तार पण चांगली धरते. परत एकदा तेल लावून तिला थोडंसं मसल मसल करून घ्यायचं आहे आणि आता त्याच फुलपात्रामध्ये ही कणिक ठेवणार आहे मी. आणि कणिक जेव्हा पण आपण ठेवतो तेव्हा झाकून ठेवायची, नाहीतर ती वरून अशी कडक बनते. तर आता त्याच परातीमध्ये मी काय केलं, जे आपण रव्याचं सारण बनवलं होतं ते काढून घेतलं, ते आता गार पण झालंय बघा. तर आता हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे आहेत का बघून घ्यायच्या. तर हे हाताने करायला खूप उशीर लागतो, मग आपण मॅशरने सुद्धा करू शकतो किंवा अशी वाटी घ्यायची आणि त्याच्याने असं थोडंसं क्रश करून घ्यायचं, म्हणजे ज्या काही गुठळ्या असतात का नाही त्या सगळ्या फुटल्या जातात आणि आपली पोळी छान बनते, फाटत नाही. हे पुरण सुद्धा असं छान मऊसूत असं मळून घ्यायचं आणि आता याचे उंडे बनवून ठेवायचे, जेणेकरून आपण पोळी बनवतो तेव्हा पटकन एक उंडा उचलला की गोळा बनवता येतो. म्हणून असे जेवढं आपल्याला एका पोळीमध्ये घालायचं तेवढे असे उंडे बनवून ठेवायचे. तर आता मी ह्याच्यातलं अर्ध सारण जे आहे ते दोन ते चार दिवसासाठी राहतं, तसंच मी त्याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि आता जेवढ्या संपतील एवढ्याच पोळ्या बनवते. तर असा कणकेचा एक उंडा घ्यायचा, त्याची अशी गोल करून वाटी बनवायची, चार बोटं बाहेरच्या साईडला आणि अंगठामध्ये अशा पद्धतीने ही वाटी बनवायची. वाटीची जी कणिक आहे ती सगळीकडे समप्रमाणात असावी. एक उंडा घेऊन आता त्याच्यामध्ये घालायचा आणि अंगठ्याने अंगठ्याने कणिक वर सरकवायची आणि चार बोटांनी पुरण आतमध्ये दाबायचं. त्यानंतर अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने हा गोळा बनवायचा आणि तो अशा पद्धतीने मिटवायचा. इथे हा गोळा व्यवस्थित असा पॅक झाला पाहिजे, नाहीतर इथून पोळी फुटू शकते. त्यानंतर हा गोळा दोन्ही तळ हातावरती घेऊन असा दाबायचा, म्हणजे जे पुरण आहे ते सगळीकडे समप्रमाणात पसरलं जातं आणि अगदी काठापर्यंत आपलं पुरण जातं. त्यानंतर ही पोळी तुम्ही पिठावरती लाटू शकता किंवा तेलावरती सुद्धा लाटू शकता. मी पिठावरतीच लाटते, पण जास्त पीठ नाही लावणार आहे. एकदाच पिठामध्ये बुडवून घ्यायचं. त्यानंतर अगदी हलक्या हाताने अशी पोळी लाटून घ्यायची. ह्या पोळ्या करताना तुम्हाला कोणतंही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण पुरणपोळीसारखी ही पोळी फुटत नाही. पण लाटताना हलक्या हाताने लाटायचं आणि जे कणिक आणि पुरण आहे ते सगळीकडे समप्रमाणात होईल याची दक्षता घ्यायची. पोळीची थिकनेस अशी सगळीकडे सेम आली पाहिजे. आता ही बघा पोळी मी किती पातळ लाटलेली आहे. आता ही पोळी भाजून घेऊया. तव्याला थोडंसं तेल लावून त्याच्यामध्ये पोळी टाकली. पोळीचा कलर चेंज झाल्यानंतर आपण पोळी परतून घ्यायची. आता ही पोळी कशी टम्म फुगते बघा. पातळ असून सुद्धा पोळी फुगते, कारण आपलं कणिक आणि पुरण अगदी परफेक्ट झालेलं आहे. ह्या पोळीला तूप लावून भाजलं तर ती खूपच खमंग लागते. आंब्याची पोळी करताना केव्हाही तूप लावून भाजला तर पोळी खूप टेस्टी लागते. त्यासाठी मी इथं तूप लावून दोन्ही बाजूने अगदी खरपूस अशी व्यवस्थित भाजून घेते. पोळी एकदा का फुगली की आपण गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि पोळी अशी खरपूस भाजून घ्यायची आहे, कारण आपण फुल गॅसवर पोळी भाजली तर ती एवढी टेस्टी लागत नाही. खरपूस अशी भाजली तर छान लागते, पण अगदी मंद गॅस ठेवला तर पोळी फुगत नाही. त्यासाठी सुरुवातीला फुल गॅस ठेवायचा, नंतर कमी करायचा आणि खरपूस अशी पोळी भाजून घ्यायची. कधी कधी काय होतं की क-, पोळी फुगल्यानंतर काटाने भाजली जात नाही, त्यासाठी अशी फोल्ड करून भाजली की सगळीकडे व्यवस्थित भाजली जाते. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या बनवून घेते. तर आमच्या धन्यासनी सोपान पडेलच म्हणा, कारण खमंग वास जो दरवळतोय घरामध्ये तुपाचा आणि आंब्याचा.
आहा हा हा बायको, झाल्या वाटतं पोळ्या तयार. काय सुगंध येतोय.
वैजी धनी, सगळ्या पोळ्या बनवून रेडी आहेत बघा.
अच्छा, बघू बरं टेस्ट करून.
अहो अहो धनी, अहो थांबा, व्हॉट्सअप देवाला नैवेद्य दाखवायचा या, विसरला सगळं काय तुम्ही.
बायको, तुमचं हे व्हॉट्सअपच्या स्टेटसचं वेड कधी जाणार आहे काय समजत नाही. काही बनवलं की ठेवा स्टेटसला, काही बनवलं की ठेवा स्टेटसला.
धनी, अहो ते तुम्हासनी नाही कळायचं. बरं का मंडळी, आंब्याचा सीझन संपायच्या आधी तुम्ही सुद्धा अशी आंबा पोळी नक्की करून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि काय मंडळी, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, जर का तुम्ही ही एकदा आंबा पोळी बनवून खाल्लात का नाही तर पुन्हा पुन्हा तुम्ही नक्की बनवणार. पुढच्या वर्षीचा आंब्याचा सीझन येईपर्यंत तुम्ही वाटच बघत बसणार की कधी एकदा आंब्याचा सीझन येतोय आणि कधी आंबा पोळी बनवते. तर तुम्ही बघू शकता या आंबा पोळीमध्ये किती कडेपर्यंत सारण गेले. आता हा कडेचा तुकडा आहे तर त्याच्या अगदी कोपऱ्यापर्यंत सारण आपलं गेलेलं आहे. त्यामुळे मी सांगितलेल्या सगळ्या टीप फॉलो करून तुम्ही सुद्धा मऊ आणि लुसलुशीत अशी आंबा पोळी जरूर बनवा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन, नवीन व्हिडिओ घेऊन. तवरता राम राम.
राम राम.